श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीमध्ये दिसणारी प्रत्येक गोष्ट ही केवळ सजावट नसून त्यामागे खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. दत्त महाराजांच्या सोबत नेहमी चार कुत्रे दिसतात. हे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. जसा कुत्रा आपल्या धन्याशी एकनिष्ठ असतो आणि चोवीस तास रक्षण करतो, तसे वेद हे ईश्वरी ज्ञानाचे रक्षण करतात. तसेच कुत्रा हा प्राणी जागरूकतेचे प्रतीक आहे, म्हणजेच भक्ताने नेहमी अध्यात्मात सावध राहावे. दत्तात्रेयांच्या पाठीमागे एक गाय असते. ही गाय म्हणजे माता पृथ्वी आणि कामधेनू आहे. ती पोषण आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. पृथ्वी जशी आपल्याला सर्व काही देते, तशीच ही गाय आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी शक्ती आहे. दत्त महाराजांचे वास्तव्य नेहमी औदुंबर वृक्षाखाली असते. जेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपाचा वध केला, तेव्हा त्यांच्या नखांमध्ये दाह म्हणजे जळजळ होऊ लागली. त्यावेळी माता लक्ष्मीने औदुंबराची फळे त्यांच्या नखांना लावली, ज्यामुळे त्यांचा दाह शांत झाला. तेव्हापासून दत्त महाराजांना हा वृक्ष अत्यंत प्रिय आहे. दत्तात्रेयांच्या खांद्यावर एक झोळी असते. ही झोळी आपला अहंकार अर्पण करण्यासाठी असते. आपण आपला अहंकार त्यांच्या झोळीत टाकला की ते आपल्याला ज्ञान देतात. दत्तात्रेय हे साधेपणाचे प्रतीक आहेत. ते एका राजासारखे सिंहासनावर बसण्याऐवजी एका दिगंबराप्रमाणे निसर्गात वावरतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.